सध्या बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर बीड जिल्ह्यातील वातावरण तापलेलं असतानाच आता बीडमधील आंबेजोगाई शहरामध्ये एका घरामध्ये घुसून दिवसाढवळ्या गोळीबार केल्याचा प्रकार समोर आलाय. व्हिडिओमध्ये पाहू शकता की संशयित युवक हा घरामध्ये घुसून खिडकीतून गोळीबार करून फरार झालाय. या धक्कादायक प्रकरणानंतर मात्र परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. सध्या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. सध्या राज्यभरामध्ये बीडच्या या प्रकरणावरून संताप व्यक्त होत असतानाच आता आंबेजोगाईमध्ये घरामध्ये घुसून गोळीबार करण्यात आलाय. आंबेजोगाई शहरातील माऊलीनगरमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. या प्रकारानंतर पोलिसांनी मात्र घटनास्थळी धाव घेत तातडीने तपासाला सुरुवात केलेली आहे. सिद्धेश्वर नवनाथ कदम असे गोळीबार झालेल्या तरुणाचं नाव आहे. सिद्धेश्वर कदम हे घरामध्ये असताना घरामध्ये घुसून खिडकीतून त्यांच्यावर गोळीबार करण्यात आलाय. गोळीबार केल्यानंतर मात्र आरोपीने तिथून पळ काढलेला आहे.